मन हाय गाईज. ओ प्रिशूचे vlogging चॅनल बघा गाईज. हा तिचा mobile. Hi guys, smile. Hi guys.
Hi guys.
Coco Coco
खिडकी खोल. तू घरातून
घरातून येईल बरं. कुठे गेला? काय करतीये? कोकोचा व्हिडिओ काढतीये. मी पण रायझिंग Vloger, मी पण काढतीये. हम्म. Hey everyone, Gauri Pawar vlogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सिस्टर्स वेडिंग या सिरीजमध्ये आजचा व्लॉग स्पेशल असणार आहे या सिरीजमधला. तर आज आहे ते चुडा भरायचा कार्यक्रम आणि ते घणा चुडा वगैरे काय बोलता तुम्ही ते, आणि रात्री असणार आहे हल्दी. सो हा आहे माझा आउटफिट आणि मी जाते आता दीदीकडे. दीदीचा चुडा वगैरे भरून झाले, मी हेअर वॉश वगैरे करत होते आणि माझी तब्येत पण बरोबर नाही आहे. बघू आज सलाईन वगैरे लाव लावणार आहे, बट टाईम तर भेटणार नाही आहे. बघू टाईम भेटला तर लावून घेते आज, कारण की मला खूप जास्त विकनेस आला आहे. आणि चला आज खूप सारे काम करायचे, मला फेशियल करायचे आहे, मला पार्लरमध्ये जायचं आहे, खूप काम आहेत आज. अल्टर पण करायचे माझे ड्रेस, रात्रीचा ड्रेस माझा रेडी नाही आहे, उद्याचा पण रेडी नाही आहे. सो चला आपण दीदीकडे जाऊ. आणि हे मी जस्ट हेअर वॉश केलं आहे, त्यामुळे माझं असं चिपकू चिपकू झाले सगळे. सो चला, हा आहे दीदीचा लुक आणि दीदीचा चुडा बघा किती मस्त दिसतोय. मी पण भरेल आता दीदीची साडी. खात नाही दोन एक घास खाते नंतर खात नाही.
तू भाषा खुद एडिट करते काय तरी बाकीचं.
हाय, अरे आले प्रिशू, तुझे बांगडे बघू आलेले. तू कधी घालणार आहे?
मी घालू का?
हे बघा गाईज, आम्ही बघतोय आता एंगेजमेंटचा अल्बम. खूप छान छान फोटोज आलेत. मी माझेही दाखवते तुम्हाला.
थांब, मी तुला चांगला फोटो देतो, राहू दे. व्हिडिओ काढते
हा वाला पण लय आवडतो मला. सो गाईज, आमचा सुडा वगैरे भरून सगळं झाला आहे. मी आता सध्या काढून ठेवला आहे, कारण की आता आम्हाला जायचं आहे पार्लरमध्ये आणि माझं आयब्रोज वगैरे पार्लरचं काहीच झालेलं नाही आहे. आणि रात्रीसाठी हल्दीची तयारी पण करायची, रेडी पण व्हायचं आहे, डेकोरेशन पण करायचं आहे. त्यासाठी आपण पटकन आधी पार्लरमध्ये जाऊन येऊ. So bye bye. So guys, मी आली आहे पार्लरमधून. मी तिकडे काहीच शूट केला नाही. आणि हे बघा, इकडे इतकं मस्त डेकोरेशन चालू आहे आमचं. हे बघा, तसं तर त्या साईडला जो स्पेस आहे तिकडे होतं हल्दीचं मेहंदीचं सगळं डेकोरेशन, पण पावसामुळे तिकडे खूप हे झालंय, त्या ब्लर दिसतोय तो.
जाय पॅन्ट घालून नाही
तर पावसामुळे तिकडे नाही करत आहे आणि इकडे थोडासा स्पेस आहे घरासमोर फुल गार्डनचा, तर इथे करणार आहे. काय चालू आहे तुमचं सगळ्यांचं?
आम्हाला ब्लॉग मध्ये यायचंय. Subscribe to Gauri Pawar vlog. Subscribe.
चालू आहे. प्रिशू, प्रिशूच बघा ना, बघा हे बघा. प्रिशू दाखव, हाय गाईज म्हण. Hi guys.
Vishu hi guys.
Prishu आमच्या मागे लागले, आम्ही पळतोय कारण की तिला करायचंय जेवण. ती आमच्या मागे येते समोर.
नाही
नमुनेच आहे बाबा, एक एक नमुनेच आहे आमचे.
नमुने नमुने जत्रा तुमची. आता आम्ही रात्री डान्स करणार आहे.
येस.
कोणत्या गाण्यावर करायचं?
आणि ते गाईज माझं घर.
कोणत्या गाण्यावर करायचं?
अखियों में
बटर ले गई.
ठीक आहे, याचा व्हिडिओ तुमचा फोटो व्हिडिओ मध्ये टाकू का? बर बर, हे घेतला घेतलाय. मस्त आलं, मस्त आलं, खरंच मस्त आलं ना.
आता आम्ही रेडी होतोय गाईज हल्दीसाठी. हा, आणि तुम्हाला बघायचं आहे का हल्दीचं डेकोरेशन स्टेज वगैरे? हे बघा, आणखी पूर्ण नाही झालं आहे बट खूप मस्त आहे. मी दाखवते तुम्हाला, आधी मी रेडी होते. बापरे.